मी आहे E N T specialist doctor doctor Sagar Rajkuwar, Nashik, महाराष्ट्रावरनं. आजचा व्हिडिओ आहे सायनस इन्फेक्शन चोवीस तासात कसा नियंत्रणामध्ये आणावा. सर्वात पहिली गोष्ट, नुसता हा व्हिडिओ बघून पुरेसं होणार नाही. याच्यामध्ये आम्ही काही लिंक्स दिले आहेत आमच्या वेबसाईटचे, ते पूर्णपणे तुम्ही वाचा, तरच मग तुम्हाला पूर्ण त्यातलं नॉलेज भेटणार. नुसतं व्हिडिओ पाहून काही होत नाही. आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असा काही नियम नसतो की चोवीस तासातच तुमचं सायनस इन्फेक्शन कंट्रोलखाली यायला पाहिजे, असा काहीच नियम नाही. डिपेंड करते की तुमचं किती सिव्हिरिटी कमी आहे, दोन तीन दिवसापासूनच आहे का, का दोन वर्षापासून आहे, तीन वर्षापासून आहे का. हां, ई एन टी स्पेशलिस्ट डॉक्टरकडे दाखवायचं कधी पण, ते दुर्बिणीची तपासणी आणि सी टी स्कॅन करतात. सायनस प्रॉब्लेम्स असतील तर सायनसेस आतून मोठे करायला लागतात, तिरपाड असेल तर सरळ करायला लागतात. या लिंकमध्ये डिस्क्रिप्शन दिलं आहे, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करा आणि अधिक माहिती जाणून घ्या.